Navratri day एक.
आज जाड्या खूप चांगला दिसतो. आता चहा पिऊन आम्ही जाणार आहे. कुठे जाणार आहे आपण?
एक होती परी आपापल्या घरी.
<laughs> परी, परीला देवी म्हणायला वेळ नाही लागणार, बरोबर ना?
एवढा घेतलाय.
हरे राम हरे राम राम. घाई आम्हाला आता बिल्डिंग मध्ये जायची ना. कसली घाई आहे तुला सांग जरा.
<laughs>
हम्म, शाणा. अरे मी दिसलीस पण मला बसलेले देवी आवडतात. तुला कोणते देवी आवडतात? चालेल आमचं डे वन. आम्ही दोघांनी पण व्हाईट घातलंय.
आज व्हाईट कलरच आहे.
हा, म्हणजे तेच. बारिश से बचने की निंजा टेक्निक. <laughs>
तुला ना व्हिडिओ काढणार ते ना अजून काहीच आहे.
थांब ना, थांब ना.
करायचं जरा सोडून.
अरे तू सेल्फ डिपेंडेंट माणूस आहेस, माझी काय गरज आहे तुला? झालं आमचा डे वन संपलाय. आणि आज एक चांगली गोष्ट झाली की दिवाळी, दिवाळी नाही, सॉरी <laughs> सॉरी, देवीच्या पहिल्याच दिवशी आम्हाला अं, अं, देवीची आरती मिळाली आहे.
दिवाळी आहे ना.
टाळा, टाळा. तसं झाडाच्या नशिबात ते रोजच आहे, कारण त्याच्या बिल्डिंग मध्येच बसते. झाड मी दिसत नाहीये पण.